नमस्कार, गणेश चतुर्थी स्पेशल आपण आज इथे तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवणार आहोत. अगदी पांढरे शुभ्र आणि लोण्यासारखे मऊ लुसलुशीत, तोंडात टाकताच विरघळतील एवढे छान असे मोदक आपल्याला इथं बनवायचे आहेत. खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे, तर त्या सर्व तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला पण अगदी पहिल्या प्रयत्नातच हे मोदक जमणार आहेत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि त्याच्याकरता आपण इथे कढईमध्ये 1 वाटी पाणी, 1 कप दूध, चमचाभर दूध आणि चिमूटभर मीठ घालायचं आणि चांगली ह्याला उकळी आणायची आहे. आपण सारण पण तयारच ठेवलेलं आहे. तर बारीक दळलेलं तांदळाचं पीठ आपल्याला इथं वापरायचं आहे. सुगंधित तांदूळ असतो तो धुवून व्यवस्थित सुकवून आपल्याला तो दळून आणायचा आहे. त्याचे मोदक अतिशय खायला छान होतात, चवीला छान मधुर असे लागतात. तर बघू शकता कुठेही पीठ कोरडं राहणार नाही आहे. अशा पद्धतीने मिक्स करून 10 मिनिट झाकण ठेवून अशा पद्धतीने उकड आपण इथे काढून घ्यायचे आहे. नंतर हे पीठ व्यवस्थित असं आपल्याला फुलपात्राच्या साहाय्याने सर्व गाठी मोडून घ्यायच्या आहेत. आता 2 मिनिट आपण व्यवस्थित अशा ह्याच्या गाठी मोडून घ्यायच्या. नंतर पीठ कोमट झालं की आपण ह्याच्यामध्ये थोडंसं लागलं तरच आपल्याला पाणी घालायचं आहे, तेही अगदी कोमटच पाणी आपण ह्याच्यामध्ये घालायचं आणि पिठाचा गोळा छान असा मळून घ्यायचा. खूप उशीरपर्यंत आपल्याला इथं पीठ मळायचं आहे आणि चेक करायचं की थोडंसं हातावर घेऊन असं दाबून बघायचं कुठे चिरतंय का. आता पीठ छान आपलं असं तयार झालेलं आहे. आता थोडंसं ह्याला आपण तुपाचा हात लावून घेऊया आणि पीठ चिवट असं थोडंसं आणखी मळून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. मोदक छान असे तयार होतात. आता आपल्याला पुरीला जेवढी गोळी लागते तेवढी गोळी घ्यायची आहे आणि हातावर अशा पद्धतीने आपण पारी बनवून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर अशीच पहिल्यांदा हातावर पारी जर बनवता नसेल येत तर अगदी सोप्या पद्धतीनं कशी पारी बनवता येईल ते पण आपण पुढे बघणार आहोत. तर इथं आपण सारण व्यवस्थित असं ह्या पारीमध्ये भरायचं आहे. 1 चमचाभर सारण आपण ह्याच्यामध्ये भरलेलं आहे. व्यवस्थित असं गोळा करायचा आहे आणि नंतर आपण अशा पद्धतीनं मोदकाला कळ्या छान सुंदर जवळजवळ अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. पीठ चिकटत असेल हाताला तर तुम्ही थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे बोटांना. तर बघू शकता आपलं 1 नंबरचं बोट आहे ते मोदकाच्या आत ठेवायचं आहे आणि अंगठा आणि 2 नंबरचं बोट आपण बाहेरच्या साईडला अशा कळ्या पाडण्यासाठी आपल्याला इथं वापरायचं आहे. तर अशा पद्धतीने 3 बोटांनीच अगदी आपण इथं छान असा मोदक वळून घेतलेला आहे. तर सारण बनवताना 2 वाट्या जर नारळाचा चव असेल तर 1 वाटी गूळ घालायचा, अर्धा चमचा आपण ह्याच्यामध्ये अर्ध्या चमच्यापेक्षाही थोडीशी कमी आपल्याला इथं वेलची पावडर लागणार आहे, 1 चमचा भाजलेली खसखस, तुपावर छान असं खोबरं भाजून आपण ह्याचं सारण छान बनवायचं आहे. तर ह्या सारणाचा लाँग व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, नक्की बघा. आणि बघू शकता किती सुंदर छान असा मोदक आपला इथे तयार झालेला आहे. आणि तो आणखी सुंदर दिसण्यासाठी इथं आपण चमच्याच्या दांड्याने अशा छान अशा थोड्याशा कोरा पाडून घ्यायच्या, म्हणजे अगदी छान दिसतो, अगदी साच्यात बनवल्यासारखा दिसतो. नक्कीच तुम्ही हे मोदक करून बघा, नक्कीच तुम्हाला पहिल्याच प्रयत्नात मोदक छान जमणार आहेत.
मोदकामध्ये सगळ्यात जास्त अवघड पद्धत असते ती म्हणजे फक्त पीठ मळण्याचीच, फक्त पीठच आपल्याला जास्त व्यवस्थित असं मळावं लागतं. बाकी पीठ छान झालं तर मोदक अगदी कोणालाही सहज वळता येतो. तर बघू शकता आपला इथे छान असा मोदक तयार झालेला आहे. तर आता तुम्हाला दुसरी पद्धत मी दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे. ज्यांना पारी हातावर वळवता येत नाही त्यांनी अशा पद्धतीनं पण पारी बनवली तरी चालते. आणि पोळपाटावर अशा पद्धतीनं आपण ही पारी लाटून घेऊया आणि कडेला थोडीशी जाड वाटली तर हाताने थोडीशी पातळ करून घ्यायची आणि आपण आता ह्याच्यामध्ये सारण भरून घेऊया. तर कुठली पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीनं मोदक आपण इथं वळून घ्यायचा आहे. बरेच वेळा पेलाच्या बुडावरती म्हणजे जो आपला ग्लास असतो त्याच्या बुडावरती पण पालती घालून पारी व्यवस्थित अशी मोदकाची वाटी बनवली जाते आणि त्याला कळ्या पण पाडतात. तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला ती पण पद्धत मी दाखवणार आहे. तर इथं आपण आता ह्या पण पद्धतीनं मोदक छान असा वळून घेऊया आणि प्रत्येक मोदकाला चमच्याच्या दांड्याने व्यवस्थित अशा कोरा पाडून घ्यायच्या, म्हणजे मोदक अतिशय सुंदर सुबक दिसतो. तर ही मोदकाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. तर इथं आपले 21 मोदक तयार झालेले आहेत. आता आपण ह्याला उकडून घेऊया. तर बघू शकता किती सुंदर असे एकसारखे सर्व मोदक आपण इथे बनवून घेतलेले आहेत. तर ह्याचे एक आपण 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे, तर त्याचे ह्या साईजचे मोदक 25 तयार झालेले आहेत. अगदी छोटे केले तर 30 होतात आणि ह्याच्यापेक्षा मोठे केले तर अगदी 20 ते 21 मोदक तयार होतात. आता आपण मोदक उकडायचा आहे तर त्याच्याकरता एका कढईमध्ये आपण अर्धा ग्लास पाणी टाकायचं, त्याच्यामध्ये रिंग टाकायचे आणि वड्या उकडायच्या चाळणीवरती आपण कपडा ओला करून असा टाकायचा आहे आणि एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये मोदक पाण्यामध्ये बुडवून मगच आपण ह्या चाळणीवरती अशा पद्धतीनं ठेवून घ्यायचं आहे. तर पाण्यामध्ये मोदक बुडवल्यामुळे काय होतं, मोदक अजिबात फुटत नाहीत, त्यांना क्रॅक वगैरे जात नाहीत. तर बघू शकता चांगले 10 ते 12 मिनिट आपण इथे मोठ्या गॅसवर मोदक उकडून घेतले आहेत आणि छान असे मऊ लुसलुशीत बघू शकता अगदी असा ट्रान्सपरंट असा कलर आलेला आहे. तर असे हे मऊ लुसलुशीत अगदी लोण्यासारखे पांढरे शुभ्र मोदकाची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मोदक कसे झाले मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.